पीआरपी पक्षाचे नेते जोगेंद्र कवाडे यांचा भाजप सरकारला घरचा आहेर. आमचा समान नागरी कायद्याला विरोध राहील, आम्ही वाट बदलली पण तत्वे नाहीत, कवाडेंचा भाजपला इशारा. राज्यात महायुतीचं घटक पक्ष असणाऱ्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीने भाजप सरकारला घरचा आहेर दिलाय. केंद्र सरकार समान नागरी कायदा आणू पाहत असेल तर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा त्या कायद्याला विरोध असेल, अशी प्रतिक्रिया पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी दिली. यावेळी बोलताना त्यांनी आम्ही वाट जरी बदलली असली तरी तत्वे बदललेली नाहीत असे सांगत समान नागरी कायद्याला आमचा विरोध राहील असं स्पष्ट केलं. ते SANGLI मध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. तसेच लोकसभा निवडणुकीसाठी पी आर पीसाठी आम्ही महायुतीकडे दोन जागा मागितल्या असून त्या जागांबाबत पाच फेब्रुवारीला होणाऱ्या बैठकीत निर्णय होईल असं कवाडे म्हणाले. जर सत्तेत असलेल्या महायुतीतील पक्षांनी घटक पक्षांना सत्तेत वाटा आणि योग्य तो सन्मान दिला पाहिजे असंही कवाडे यांनी स्पष्ट केलं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महाराष्ट्रातून आमच्या पक्षासाठी दोन जागा मागितलेल्या आहेत, त्या सांगत नाही आता.
कुठल्या? त्यांना विचारून सांगणार का तुम्ही?
हो, नाही नाही, चर्चा होईल ना.
मागणी केल्या दोन जागांची. बरं.
कमीत कमी महाराष्ट्रातून
दोन जागांची मागणी केली आहे, पण पर्याय काय चार पाच नावं असं काय दिलं का तुम्ही? यातल्या दोन द्या असं काय केलं काय?
पर्याय काय दिलेत का तुम्ही?
आमची आता पाच तारखेला आमची बैठक आहे. अजून राजकीय चर्चा झालेली नाही, तुमच्या माहितीकरता सांगतो.
हां.
त्यामुळे जागा वाटपाचं अजून काही ठरलेलं नाही. पण आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे, कमीत कमी लोकसभेच्या दोन जागा आमच्या पक्षाच्या वाट्याला याव्यात, अशा प्रकारची आमच्या पक्षाची अपेक्षा आहे. सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. फरक आहे लक्षात ठेवा. सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये अनेक पक्ष आहेत. आता महायुतीमध्ये असलेल्या आपल्या मित्र पक्षांना सत्तेमध्ये असलेल्या पक्षांनी योग्य प्रकारचा मान सन्मान आणि सत्तेतला वाटा दिला पाहिजे, ही साधी मागणी आहे. हे तिथे बोललेत, आम्ही इकडे बोलतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.